माझं नाव विलास यशवंतराव जोशी, वय 66, राहणार रंकाळा स्टँड, कोल्हापूर. मला पूर्वी चालण्याचा त्रास होता. 5 मिनटं चाललं की थांबायला लागायचं. सर्दीचा त्रास होता, तुम्हाला सर्दी यायची, प्रतिकारशक्ती कमी होती. एकदा महालक्ष्मी मंदिरात माझी पवार साहेबांशी गाठ पडली, तर त्यांना मी हा निरोप हा हे जर काय होतं ते सांगितलं. मग त्यांनी मला ती चार प्रॉडक्टची नावं सांगितली. प्रोसेफ घ्यायला सांगितलं, आर्थोसेफ, ग्लुकोफिट आणि बेरीसेफ अशी घ्यायला सांगितली. मग मला 2 महिन्यात सर्दीचा प्रॉब्लेम हा फार कमी झाला, चालण्याचं फार कमी झालं. आता मला रिलॅक्स वाटते, स्नायू वगैरे व्यवस्थित हे झालेले आहेत. आता मला फ्रेश वाटते. त्याबद्दल मला काय कसलाही प्रॉब्लेम नाही, कमी आलेले आहेत. इथून पुढं पण घेणार आहे मी. तर
Self help, self help.
Self हेल्पचे आभार आहे.
खूप खूप आभार.